पंक्चरच्या दुकानात झोपलेल्या गिरीश पिलाई यांच्यावर सशस्त्र हल्ला करून अज्ञातांनी त्यांचा खून केल्याची घटना गुरुवारी रात्री घडली. या प्रकरणी अज्ञातांविरोधात हुपरी पोलिसात खुनाचा गुन्हा नोंद झालाय. या खुनामुळे यळगुड परिसरात खळबळ उडाली आहे.
यळगुड इथल्या जवाहर साखर कारखान्याच्या पेट्रोल पंपासमोर गिरीश पिल्लाई दुचाकीचा पंक्चर काढण्याचा व्यवसाय करत होते. मूळचे केरळचे गिरीश गेली पंचवीस वर्ष हुपरीमध्ये राहत होते. त्यांची पत्नी सहा महिन्यांपूर्वी केरळ इथल्या मूळ गावी मुलांसह गेल्या आहेत. त्यामुळे गिरीश पिल्लाई एकटेच हुपरीमध्ये राहत होते. गुरुवारी रात्री गिरीश पिल्लाई यांची पत्नी त्यांना वारंवार फोन करत होती, पण गिरीश यांनी फोन उचलला नसल्यानं त्यांच्या पत्नी घाबरल्या. त्यांनी गिरीश यांच्या मित्र आणि कामगाराशी संपर्क साधला. या दोघांनी पेट्रोल पंपासमोरील दुकानात जाऊन पाहणी केली असता गिरीश रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आलं. घटनेची माहिती मिळताच हुपरी पोलीस ठाण्यातील निरीक्षक ए आर चौखंडे यांनी तातडीनं धाव घेतली. त्यावेळी गिरीश यांचा खून झाल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. गिरीश पिलाई यांच्या खुनाचं कारण स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी या परिसरातील सीसीटीव्ही तपासून मारेकऱ्यांच्या शोधासाठी पथकं तयार केली आहेत. त्यांच्या पोटात दोन ठिकाणी गुप्तीनं भोकसलं असून डोक्यात टॉमीनं हल्ला केल्याचं दिसून आलंय. अद्याप गिरीश यांचे नातेवाईक केरळहून आले नसल्यानं मृतदेह शवागृहात ठेवण्यात आलाय.